हॅलो नमस्कार, मी प्रिया तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत वांग, काळे डाग, मुरमे तर घरच्या घरी कशी आपण घालवू शकतो ह्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, चेहरा किती पण सुंदर असो, एकदा का चेहऱ्यावर पिंपल्स, काळे डाग, वांग चेहऱ्यावर आले की चेहऱ्याचे सौंदर्य कमी होते आणि याचा वेळीच बंदोबस्त नाही केला तर याचे प्रमाण वाढते. चेहऱ्यावर काळे डाग, खुणा वर्षानुवर्ष चेहऱ्यावर तशाच राहतात. परंतु माझ्या मैत्रिणींनो, जर हा घरगुती उपाय केला तर तुमच्या चेहऱ्यावरतील काळे डाग असो, मुरमे असो, तर ती निघण्यास मदत होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत कडुलिंबाची पाने. तर फ्रेंड्स, ही पाने आपल्याला कुठे पण उपलब्ध होऊ शकतात. तर ही कडुलिंबाची पाने आपल्याला लागणार आहेत. तर फ्रेंड्स, ही पाने आपल्याला मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर याचा वापर चेहऱ्याला करायचा आहे. तर सर्वप्रथम ही पाने मिठाच्या पाण्यात धुवून घेतली आहेत बघा इथे आता. त्यानंतर या पानांचा आपल्याला रस काढायचा आहे. तर ही पाने मी आपण खलबत्त्यात पण टेचू शकतो, नाहीतर तुम्ही मिक्सरला पण ग्रेव्ही करू शकता त्या पानांचा आणि त्याचा रस साईडला काढू शकता. तर ह्या रसामध्ये पाणी घालायचं नाही, त्याचं ओरिजिनल रस घ्यायचा आहे आणि तो चेहऱ्याला लावायचा आहे. मग तर व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू पहा. तर एका बघा पेल्यामध्ये मी हा रस काढून घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये ही पानं मी टेचलेली आहेत, तर ते साईडला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ही पेस्ट पण वापरू शकता, पण मी हा रस यूज करणार आहे. आता यासोबत लागणार आहे आपल्याला दुसरा घटक म्हणजे चेहऱ्यासाठी वरदान असणारी हळद. पिंपल्सवर पण हळदीचा खूप असा उपयोग होतो. त्यानंतर आपल्याला लागलं असेल, ओली जखम असेल, त्यासाठी पण हळदीचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. कोरडी जखम असो किंवा ओली जखम असो, ते भरून काढण्यासाठी पण हळदीचा चांगलाच फायदा होतो. हळदीमध्ये देखील अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील मुरमे, जखम, वांग, पिंपल्स, काळे डाग घालवण्यासाठी ही हळद अत्यंत गुणकारी आहे. तर फ्रेंड्स, एक चमचा लिंबाचा रस आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आपला चेहरा पहिला थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर हा उपाय करायचा आहे आपल्याला. जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स जास्त असतील तर कापसाच्या साहाय्याने हे लावून घ्यायचं आहे. सुकल्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवायचा आहे. अशा प्रकारे काळे डाग आणि वांग घालवण्यासाठी याचा खूप फायदा होतो. परंतु चेहऱ्यावर पिंपल्स नाही आहेत, फक्त वांग आणि वांग आणि काळे डाग आहेत, तर यासाठी मात्र हा रस कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावर मालिश करायचा आहे. यामुळे जमा झालेले मळ, माती हा नष्ट होणार आहे आणि आपल्या चेहऱ्यावर मसाज केल्यामुळे रक्ताभिसरण पण होणार आहे. त्याचबरोबर मळ माती नाहीशी झाल्यामुळे चेहऱ्याचे रोमछिद्र ओपन होणार आहेत, त्यामुळे आपला चेहरा क्लीन असा होणार आहे. फ्रेंड्स, माझ्या मैत्रिणींनो, याचा हळूहळू मुरमे डाग जाण्यास याचा चांगलाच फायदा होतो. तर माझ्या मैत्रिणींनो, लिंबामध्ये पण अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे तसेच जंतू संसर्जन रोखण्याची पूर्ण क्षमता असते. कडुलिंब हे अतिशय गुणकारी वनस्पती आहे, तर याचा मुरमे डाग जाण्यास फायदा होतो. तर हे बघा, मी दहा मिनटं चेहऱ्याला लावून ठेवलेला आहे. त्यानंतर चेहरा छान थंड पाण्याने वॉश केलेला आहे आणि खूप फ्रेश चेहरा वाटतो. तर इथे माझा चेहरा तुम्ही पाहू शकता. आठवड्यातून एकदा हे नक्की करा आणि दोन महिने हा प्रयोग ट्राय करा, नक्कीच तुम्हाला काळे डाग वांग जाण्यास मदत होईल. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.